चल बाहेर माणसं तुंबली ह.
अरे पण कॉस्ट्युम कुठं आला हल्दीचा?
आता हल्दीला कसला आला का चू? अरे हलत लावायची ह, होली नाही केलाची ह? ब्रँडेड पोरगा अख्खा म्हात्रे खानदानात गावाचा नाही हा.
हा,
आणि आणि न्याव मान्य आ
मान्यावर असत ते. बघ तुला सांग, खानदानात मांजा टॅलेंटला कदरच नाही. आता सुपाऱ्या घेणारा आणि हल्दीनं गाणारा सुदामान मग
असा गुलाचा हा अंड्याचा
हा हॅलो बघ तुला सांगतो मी, एक दिवस पप्पा आणि अख्खा कोलीवारा मी ब्रँडेड आणि हायफाय करून चोरणार.
हा हा
बोल,
बरं ते नंतर का आधी हलद लावायला चल चल.
माझ्या अंगान जो हलद लावल त्याला आधी सांगायचा हाताव, मंगच हल्दीन हात घाल.
हा आ
मा सेन्सिटिव्ह हो ना.
आता चल बाहेर माणसं तुंबली ह.
अरे पण कॉस्ट्युम कुठं आला हल्दीचा?
आता हल अरे हलद लावायची ह, होली नाही केलाची ह? माझो ब्रँडेड.
श्री नारायणाय नमः. श्री माधवाय नमः. पत्नीने पतीच्या मम म्हणा नमस्करोमी. श्री माधवाय नमः. श्री गोविंदाय नमः. पूजा सुरू आहे, समोर लक्ष द्यावे. नारायण पूजा संपन्नम करोमी. पूजा संपलेली आहे, नमस्कार करावा.
मी नारळाचा जोरा वाटत ना.
माझ्या गोल्डी दादूस न म्हात्रे शेटला रे तिच्या धंद्यावर, म्हणून तो पोरगी करून घ्यावाचा वचन दिला.
पोरगी खपली मनाची.
का बोलली?
अगं म्हणजे अ, पोरगी आता.
हा हा, हा.
लक्षा,
हम्म.
तुम्ही मना दिलेलं वचन तोरला नाही हा?
गोल्ड्या या माली गोली आणि दिलेला रिटर्न फेरत नाही बॉल.
तो बोलला एक नंबर. <laughs> हा, पण तुझ्या पोरांमुळे सुधारला तू. हा.
बनीची कूस मला रिकामी ठेवायची नव्हती.
हम्म. पोरांना
त्यांना एवढाच माहित का मी त्यांचा बाप हा, त्यांची आई हा.
ए तुझ्या, अरे सुपाऱ्या घेऊन लोकांच्या चड्ड्या ओल्या करणारा तू करतो. हा, सोड चहा घे, चहा घे, सोड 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 तू चहा घे.
म्हात्रे शेठ, डिफेक्टेड पीस.
हा हा झाले का?
गोल्डी मामा, तुझी पोरगी गाणं कसं बोलते?
मला तिचं गाणं जाम आवडतं.
हा, बर म्हात्रे शेठ तुमच्या सांगा.
बोल म्हणजे बाय, गाणं बोल.
ससा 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 कापूस जसा त्याने काज लाविली. वेगे वेगे धाव नि डोंगरावर जाऊ, रियत रे आपुली.